अ, नमस्कार बांधवानो. तर अ, सावत्र भावांचा खोटेपणा, स्वार्थीपणा, नीचपणा, वडिलांच्या वर्षश्राद्धाला देखील बोलावलं नाही, बोलावलं नाही. पुन्हा लावला चुना, पुन्हा लावला चुना. आम्ही त्यांना जवळ केलं, आम्ही त्यांना ब्रेक दिला, आम्ही त्यांना संधी दिली, आम्ही त्यांना घडवलं आणि हाच तो आमचा गुन्हा, हाच तो आमचा का गुन्हा, हाच का आमचा तो गुन्हा. पुन्हा लावला त्यांनी चुना, पुन्हा लावला त्यांनी चुना. वडिलाच्या वर्षश्राद्धाला देखील बोलवलं नाही, बोलवलं नाही. हा एक प्रकारे नीचपणाचा आहे, नीचपणाचा आहे. जमिनीची योग्य मोजणी नाही, वाटणी नाही, वडिलोपार्जित प्रॉपर्टीतला योग्य हिस्सा नाही, बाकीचं तर सोडाच, झाड लावलेलं सोडाच, खस्ता खाऊन पाया रचलेलं सोडा. आज करोडपती झालेले आहेत, बहिणी देखील करोडपती आहेत, तरी देखील वडिलोपार्जित प्रॉपर्टीतला अ, दुसरा वाटा देखील देत नाहीत, दुसरा वाटा देखील देत नाहीत. घर देत नाहीत, नवं देत नाहीत, जुनं देत नाहीत, गाडी देत नाहीत, घोडी देत नाहीत. किती हा स्वार्थ, किती हा मोह. अ? जरा चिंतन करा, मंथन करा, आत्मपरीक्षण करा. बाबांनो, अरे काही न्यायचं नाहीये, सर्व इथंच सोडून जायचंय. हं? कुणाचं आक्रीत खाणं बरं नव्ह, कुणाला लुबाडणं बरं नव्ह, कुणाला फसवणं बरं नव्ह, बरं नव्ह. ज्याचा त्याचा न्याय्य वाटा देऊन टाका, देऊन टाका. कुणाला फसवणं, कुणाला लुबाडणं बरं नव्ह. दिलेली वचनं, आश्वासनं पाळा, पाळा, पाळा. काही घेऊन जायचं नाही, इथंच सारं सोडून जायचंय, सोडून जायचंय, सोडून जायचंय. विठाला विठाला विठाला. ह ह ह ह ह. तर बाबांनो, सुधरा, जरा चिंतन मंथन, आत्मपरीक्षण करा, आत्मपरीक्षण करा. अ? सरकारकडे, प्रशासनाकडे देखील आमची मागणी आहे की साव सावत्र भावांच्या सर्व संपत्तीची निपक्षपाती चौकशी करावी.
आणि आम्हाला आमचा न्याय्य वाटा द्यावा, द्यावा, द्यावा. नाहीतर आम्हाला मंत्रालयासमोर आंदोलन करावं लागेल, आंदोलन करावं लागेल. लोकशाही मार्गाने धरणे आंदोलन, आमरण उपोषण, उपोषण, उपोषण. Thank you, thank you, thank you.